नमस्कार. मराठी रोखठोक न्यूज चॅनलचे आमचे संपादक श्री वाघमारे साहेब यांना महाराष्ट्र राज्याचा संपादकीय पुरस्कार मिळाला. तो पुरस्कार त्यांना कोल्हापूर येथे आप्पासाहेब भोसले यांच्या हस्ते देण्यात आला. तरी रोखठोक चॅनलच्या वतीने त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो मी आणि त्यांचा आज सत्कार बी आम्ही करतो आणि त्यांनी अशीच पुढं त्यांची कारकीर्द राहावी, चॅनलसाठी त्यांनी असे योगदान द्यावे ही मी इच्छा
काय झालं? आज आमच्या मराठी रोखठोक न्यूज चॅनलचे खरं तर एक कोहिनूर हिरा, ज्या मराठी रोखठोक चॅनलला सातारा जिल्ह्यात जी प्रसिद्धी मिळाली आमच्या मराठी रोखठोक न्यूज चॅनलला, त्याचे सर्वेसर्वा दिलीपजी वाघमारे साहेब यांनी जो आजपर्यंतचा मराठी रोखठोकचा जो प्रवास अखंड आणि निर्भीडपणे जो चालवला सातारा जिल्ह्यात, तर आज मला बऱ्याच सातारा जिल्ह्यातल्या बऱ्याच लोकांच्याकडून फोन येतात, मी तुमचं मराठी रोखठोक न्यूज चॅनल हे खरं तर तळागाळात पोचवलं आणि त्याचं सारं श्रेय सातारा जिल्ह्यातलं सारं श्रेय असेल तर ते वाघमारे साहेबांना. आणि वाघमारे साहेब तसे हाडाचे पत्रकार आहेत आणि त्यांच्याकडे बरेच पत्रकारिता आहेत, बऱ्याच वर्तमानपत्र आहेत किंवा यूट्यूब चॅनल आहेत, पण असं असतानाही त्यांनी मराठी रोखठोकला ज्या उंचीवर नेलं ते लाजवाब आहे. आणि असं असतानाही आम्ही म्हणजे मी मुख्य संपादक शौकतभाई शेख असतील, मी उपमुख्य संपादक सुभाष जेधे असतील, पण खरी जी अखंड सेवा किंवा जनसामान्यांचा जो आपण आवाज म्हणून मराठी रोखठोकची निर्मिती केली, तर तळागाळातल्या लोकांना आम्ही राजकीयपेक्षा तळागाळातल्या सर्वसामान्य लोकांच्या न्याय हक्कासाठी हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आहे. आणि अगदी बऱ्याच प्रकारे म्हणजे जनसामान्यावर जर अन्याय होत असेल, मग पोलीस प्रशासनाशी असेल, तहसील असेल किंवा महसूल विभाग असेल, ह्या सर्व प्रकारच्या ह्याच्यावर आवाज उठवून त्यांना शक्य तेवढा न्याय द्यायचा प्रयत्न या मराठी रोखठोक चॅनलच्या माध्यमातून आम्ही करतोय. आणि त्याला अखंड साथ आमचे हे सातारा जिल्ह्याचे प्रतिनिधी आणि संपादक म्हणून जे वाघमारे साहेबांचं योगदान आहे ते अवर्णनीय आहे. आणि आजपर्यंत बऱ्याच गोष्टी अशा आहेत, मग जे सेवानिवृत्त झालेले लष्करातील जवान असतील त्यांच्यावर रस्त्याचा प्रश्न असेल किंवा विविध अनेक अशा अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, त्या इथं मांडणं उचित नाही. पण तरी त्यांच्या माध्यमातून ज्या जनसामान्यांना न्याय मिळाला किंवा जो अख्खं आयुष्य आपलं लष्कर सेवेत घालवतो 15-20 वर्ष आणि 20 वर्षानंतर गावी आल्यानंतर जे गावगुंड किंवा गावातली जे काही प्रतिष्ठित लोक असतात, ती त्या लष्करी सेवा करणाऱ्या, देशाची सेवा करणाऱ्या माणसाला जर त्रास देत असतील तर त्याच्याविरुद्ध आवाज उठवायला एकही वर्तमानपत्र तयार नव्हतं. त्यावेळेस मराठी रोखठोकच्या माध्यमातून जे वाघमारे साहेबांनी केलं आणि त्यांना एक 15 दिवसाच्या आत त्याचा रिझल्ट दिला. म्हणजे ही अशी महत्त्वाची कामं आहेत. किंवा ज्या महिला ज्या गृह उद्योग करतात किंवा व्यवसाय करतात त्यांनाही प्रसिद्धी देण्याचे, त्यांच्याही उत्पादनाचा कुठंतरी वाटा पुढं वाढावा या माध्यमातून आजपर्यंत मराठी रोखठोकनं सर्व तळागाळातल्या लोकांसाठी काम केलं. आणि इथून पुढचंही आमचं ध्येय आहे की सर्वसामान्य लोकांचा आवाज बनायचं आणि सर्वसामान्य लोकांचा याच्यासाठी आवाज बनवायचा आहे की ज्या माणसांना कुणीही लक्ष देत नाही किंवा कुठल्याही शासकीय कार्यालयात त्यांना किंमत नसते, त्यांचा आवाज बनून आम्ही मराठी रोखठोकची निर्मिती केली. आणि आज तो 100% नाही म्हणता येणार, पण कमीत कमी 70-80% तरी आम्ही ते यशस्वी पाऊल चाललंय आणि चालू राहील याची ग्वाही देतो. आणि आज खरं तर त्यांना जो कोल्हापूर येथे जो महाराष्ट्र राज्य पुरस्कार मिळाला संपादकाचा, तो पुरस्कार आमच्यासाठी खूप मोलाचा आहे. कारण त्यांचं कार्य किंवा त्यांनी केलेली त्याग किंवा वेळ देणं या गोष्टी त्यांनी ज्या आटोकाट पाळल्यात आणि त्यातून त्यांनी तळागाळातल्या, आणि सांगायचं उदाहरण एक की त्या सातारा जिल्ह्यातल्या म्हणजे ज्या रोजंदारी खुरपणाऱ्या बायका असतील किंवा भांगलणी करणाऱ्या बायका असतील, तर त्यासुद्धा आत्ता या आपल्या अँड्रॉइड फोनवर रोज एकमेकाला विचारतात, आज मराठी रोखठोकची बातमी आली का, आज मराठी आणि सातत्यपूर्ण बातमी देणारे हे एकमेव माणूस आहे आमचा. आणि आमचं मराठी चॅनलला जे वैभव प्राप्त झालं ते निव्वळ आणि निव्वळ वाघमारे सरांमुळे झालं आणि त्याबद्दल त्यांना हा पुरस्कार त्यांचं एक कर्तृत्व किंवा त्यांच्या कामाचं फळ मिळालं असा आम्ही मराठी रोखठोकच्या वतीनं मानतो. आणि मराठी रोखठोकला निश्चितच याचा अभिमान आहे आणि इथून पुढेही त्यांनी असंच मराठी रोखठोक न्यूज चॅनलसाठी कार्यरत राहावं आणि त्यांनी अखंड आम्हाला साथ द्यावी हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. धन्यवाद.
मी दिलीप वाघमारे, मराठी रोखठोकचे संपादक म्हणून काम पाहतो. याचं सर्व श्रेय माझे मित्र शौकतभाई शेख संपादक आणि उपमुख्य संपादक सुभाष जेरे यांच्या सहकार्याने सातारा जिल्ह्यामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये मराठी रोखठोकचे इवलेसे रोपटं लावलं होतं. त्या रोपट्याचा वटवृक्ष होऊन आज 13 राज्य पुरस्कार आजपर्यंत मला सन्मानित केले गेले. याचे श्रेय मराठी रोखठोकचे परिवारांचा आहे. आणि मी सांगू इच्छितो की शरीरामध्ये जोपर्यंत रक्त आहे तोपर्यंत जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी हा जन्म मी समर्पित करणार आहे. आणि एक काम करण्याची जिद्द आहे आणि काम करता करता कामाची पोच मला वेळेत मिळाली, याचं मला फार समाधान आहे. आणि या परिवाराचं मराठी रोखठोकचं नाव साता समुद्रापलीकडं न्याय हक्कासाठी मी मांडणार आहे.
ही सदिच्छा. धन्यवाद.